श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी बारा ऑगस्टला अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु अंगारकी संकष्टी चतुर्थी ही अत्यंत खास आणि महत्त्वाची मानली जाते. जरी आपल्याला संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे वर्षभर शक्य झाले नाही तरीसुद्धा फक्त आपण अंगारकी संकष्टी चतुर्थीचा जरी उपवास केला आणि व्रत केले तरीसुद्धा आपल्याला संपूर्ण बारा संकष्टी चतुर्थीचे फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. अंगारक संकष्टी चतुर्थी दिवशी आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली तरीसुद्धा आपल्याला याचे फळ जे आहे तर ते निश्चितपणे गणपती बाप्पा देत असतात आणि आपल्या भक्ताच्या मनोकामना हे बाप्पा पूर्ण करत असतात. आपली कोणतीही आणि कितीही कठीण इच्छा असेल तर ती सुद्धा आपण अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने पूर्ण होत असते. जरी आपल्याला हे व्रत करणे शक्य झाले नाही, उपवास करणे शक्य झाले नाही, तरी आपण काही साधे सोपे उपाय सुद्धा या दिवशी करू शकतो. गोमाता म्हणजे जी गायी आहे तर तिला आपण जर या दिवशी एक वस्तू खायला दिली तरी सुद्धा आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आपल्या घरामध्ये जर काही समस्या असेल किंवा मुलांच्या जीवनामध्ये काही समस्या असेल, दुःखे असतील, संकटे असतील किंवा पतीसंबंधीची एखादी इच्छा असेल तर या इच्छेसाठी आपण या दिवशी गाईला एक वस्तू नक्कीच खायला देऊ शकतो. संकष्टी चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तर तेव्हा ती अंगारकी संकष्टी चतुर्थी असते आणि यावेळची संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी आलेली आहे, त्यामुळे हा अत्यंत दुर्मिळ असा योग जुळून आलेला आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला गाईला कोणती वस्तू खायला द्यायची आहे तर याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्नान आटोपायचं आहे. स्नान केल्यावर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य असेल तर लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतर देवघरामध्ये जे गणपती बाप्पा आहेत, मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. फोटो असेल तर स्वच्छ करून घ्यायचा आहे, मूर्ती असेल तर तिला अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर या दिवशी आवर्जून बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्या आहेत. एकवीस किंवा जास्तीत जास्त आपण दुर्वा अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे आपण लाल रंगाची जास्वंदीची फुलेसुद्धा अर्पण करायची आहेत, कारण दुर्वा आणि जास्वंद हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्यामध्ये गुळ खोबरे ठेवायचे आहे किंवा आपल्याला शक्य झालं तर आपण बुंदीचे लाडू, मोदक तर असा नैवेद्यसुद्धा ठेवू शकतो. परंतु सकाळच्या वेळेला आपल्याला हे सर्व करणे शक्य होत नाही, म्हणून आपण जेव्हा पूजा करतो तर त्यावेळेला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे आणि दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हा कधी वेळ मिळेल तर तेव्हा गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमातेला विशेष असे महत्त्व आहे.
गाय जर आपल्या घरी असेल तर कोणताही वास्तुदोष राहत नाही. त्याचप्रमाणे गायीची आपण जर सेवा केली तर आपल्या जीवनातील सर्व विघ्ने संकटे ही गोमातेच्या कृपेने नष्ट होत असतात. तसेच श्रीहरी विष्णूंना सुद्धा गाय जी आहे तर ती अत्यंत प्रिय आहे. तर अशा या गायीला आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे. आपल्या घरी जर गाय असेल तर त्या गायीला द्यायची, आजूबाजूला असेल तर त्या गायीला आपण देऊ शकतो किंवा गोशाळेमध्ये जाऊन सुद्धा आपण गायीला ही वस्तू खायला देऊ शकतो. आता या व्हिडिओमध्ये आपण तीन ते चार अशा वस्तू पाहणार आहोत. आपल्या समस्येनुसार आपण या वस्तू गायीला खायला द्यायच्या आहेत. गाय जी आहे तर तिला कामधेनू म्हटलं जातं, कारण आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या ओळखून त्या इच्छा गाय पूर्ण करत असते. तसेच आपलं जे दुर्भाग्य आहे तर ते सौभाग्यामध्ये सुद्धा बदलण्याचं काम जे आहे तर ते या उपायाने होत असते. आता आपल्याला काय करायचं आहे, या उपायासाठी सर्वप्रथम आपल्याला एक चपाती जी आहे तर ती बनवायची आहे. जेव्हा आपण स्वयंपाक करतो त्यावेळेला पहिलीच चपाती आपल्याला गायीसाठी बनवायची आहे. या चपातीला आपल्याला तूप लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला मोदक जे आहेत तर ते बनवायचे आहेत. आता जरी आपल्याला मोदक बनवणे शक्य नसेल तरी आपण त्याऐवजी दुसरी कोणती वस्तू बनवू शकतो तर हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. तर मोदक आपल्याला बनवायचे आहेत आणि जेव्हा आपण गाईला ही वस्तू खायला देणार आहोत त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये किंवा तामणामध्ये ही चपाती ठेवायची आहे. थोडंसं कुंकू आणि त्यामध्ये तूप मिक्स करायचं आहे. त्या चपातीवरती बरोबर मध्यभागी स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती बरोबर मध्यभागी आपल्याला मोदक जो आहे तर तो ठेवायचा आहे. गणपती बाप्पांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. आपल्या जीवनातील जी समस्या आहे तर ती समस्या बाप्पांना सांगून ती समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपण ज्या गायीला ही वस्तू खायला देणार आहोत तर त्या गायीला पायावरती पाणी ओतायचं आहे, कपाळावरती पायावरती हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही वस्तू जी आहे म्हणजे चपाती आणि त्यावरती मोदक तर ही वस्तू गायीला खायला द्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला धूप दीप अगरबत्तीने गायीला ओवाळायचं आहे आणि गायीच्या एका अंगाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. ते म्हणजे गायीच्या पाठीवरती एक उंचवटा असतो ज्या ठिकाणी सूर्यकेतू नाडी असते, तर या भागाला आपण जर स्पर्श केला तर आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. त्यामुळे आपल्याला गायीच्या या अंगाला नक्की स्पर्श करायचा आहे. तर अशा प्रकारे चपाती आणि मोदक आपल्याला गायीला खायला द्यायचा आहे. आता जर आपल्याला मोदक बनवणे शक्य नसेल तर मग आपल्याला काय करायचं आहे, त्याऐवजी एक गुळाचा खडा जो आहे तर तो आपण चपातीवरती ठेवू शकतो किंवा आपण फक्त गुळाचा खडा आपल्या उजव्या हातामध्ये धरायचा आहे आणि आपल्या तळहातावरती हा खडा ठेवायचा आहे आणि गायी समोर आपल्याला हा हात धरायचा आहे. हे सर्व करताना काळजीपूर्वक करायचं आहे. असं म्हटलं जातं की आपल्या हातावरून जर गायीची जीभ फिरली तर आपल्या हातावरील रेषा ज्या आहेत तर त्या सक्रिय होतात, आपलं जे काही दुर्भाग्य आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर हातावरती गुळाचा खडा जो आहे तर तो गायीसमोर हात पकडायचा आहे, जेणेकरून तो खडा खाताना आपल्या हातावरून गायीची जीभ फिरेल. तर अशा प्रकारे आपण गुळाचा खडा गाईला खायला देऊ शकतो. तसेच आपले लहान मुले आहेत जी खूप हट्टीपणा करतात किंवा किरकिरेपणा करतात किंवा मोठी मुले असतील ज्यांना शिक्षणामध्ये हवे तसे यश मिळत नसेल तर त्यांच्या हातून आपण गाईला मुठभर हिरवा चारा जो आहे तर तो सुद्धा खायला देऊ शकतो. कारण हिरवा चारा जो आहे तर तो बुध ग्रहाचं प्रतिनिधित्व करतो. हिरवा रंग जो आहे तर तो बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करणारा रंग आहे आणि जर बुध ग्रह जर मजबूत असेल तर मुलांची बुद्धिमत्ता जी आहे तर ती तल्लीक तल्लख होते. त्याचप्रमाणे मुलांचा सर्वांगीण विकास होतो. मुले जी आहेत आपली तर ती तेजस्वी बनतात. म्हणून मुलांच्या हातून आपण हिरवा चारा हा गाईला खायला द्यायचा आहे. आपल्या आर्थिक समस्या असतील तर आपण चपाती आणि त्यावरती मोदक खायला द्यायचा आहे. आपल्या जीवनामध्ये जर आपल्या कष्टाला फळ मिळत नसेल तर आपण गुळाचा खडा खायला द्यायचा आहे आणि मुलांसाठी हिरवा चारा द्यायचा.